युवकांनी खेळाडू वृत्ती जोपासवी यश भैय्या संचेती. एन सी सी क्लबच्या सामन्याचे थाटात उद्घाटन. निमगाव येथे एन सी सी क्रिकेट क्लबच्या वतीने क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी निमगावचे सरपंच विकास इंगळे, तर सामन्याचे उद्घाटक म्हणून जिल्हा युवा मोर्चा भाजपाचे तरुण तडफदार युवा नेतृत्व यश भैय्या संचेती होते. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून तालुका अध्यक्ष गजाननराव चरखे, भाजपाचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव पाटील, रामपूरचे माजी सरपंच पुंजाजी पाटील, इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर आकाश भगत, सामाजिक कार्यकर्ते अनंतराव वावगे, युवा नेतृत्व पवन कुटे, तसेच ग्रामपंचायतचे सन्मानित सदस्य किसना इंगळे, योगेश चावरे, गोपाळराव सातव, विजय कुवारे, ज्ञानेश्वर देशमुख, महिंद्रा भोपळे, त्याचप्रमाणे भाजपचे ज्येष्ठ नेते सलीम जमदार, शाळा व्यवस्थापन समिती उर्दू शाळेचे वसीम राजा, युवा नेते आकाश वानखेडे हे होते. स्पर्धेसाठी विशेष परिश्रम श्रीधर वगारे, गोपाल फरकाळे, मुदसर, वसीम खान, प्रशांत इंगळे, सिद्धार्थ लांडगे, भरत चोपडे आदी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. या स्पर्धेसाठी प्रथम बक्षीस अकरा हजार रुपये भाजपचे शिवाजीराव पाटील यांच्याकडून, तर द्वितीय बक्षीस पाच हजार रुपये इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर आकाश भगत यांच्याकडून घोषित करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटक यश भैया संचेती यांनी आपल्या शेर शायरी भाषणातून खेळाचे महत्त्व पटवून सांगितले. त्यांनी आमदार चैनसुख संचेती यांचा एनसीसी क्रिकेट क्लब निमगावला शुभेच्छा संदेश दिला. त्यानंतर नारळ फोडून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. Prime Media twenty four साठी गोपाळ ढगे, नांदुरा, बुलढाणा.